अशोक नगर मसनतपूर मधे राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन. राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिनांक तीस जून रोजी सायंकाळी सात वाजता अभिवादन करून जयंती आनंदात आणि उत्साहात मिठाई वाटप करून साजरी करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष श्रीरंग ससाणे, सामाजिक समता संघ व श्रीपत शिंदे, राजू काकडे, अनिल साळवे यांनी शाहू महाराज यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. कार्यक्रमास वॉर्डातील महिला पार्वती गायकवाड, अनिता पगारे, सागरबाई ससाणे, वैशाली वाघमारे, संदीप दाभाडे, अशोक भालेराव, रामदास भालेराव व इतर वॉर्डातील नागरिक उपस्थित होते.
जून रोजी अशोक नगर मसनतपूरच्या वतीने मनपा शाळेसमोर भव्य दिव्य मोठा अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पण पावसामुळं ते आई ते पावसामुळं ते नियोजन विस्तारित झालं आणि तो कार्यक्रम आम्हाला घेता नाही आला. तरी अशोक नगर मसनतपूरच्या वतीने पाऊस पावसाळा संपल्यावर परत आम्ही मी रमाई बोलते या नाटकाचा प्रयोग आपल्यासाठी आवर्जून सादर करू, आपण त्याचा लाभ घ्यावा. राजर्षी शाहू महाराजांची जयंती साजरी करण्याच्या मागचा जो उद्देश आहे तो असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शिकत होते तेव्हा राजर्षी शाहू महाराजांनी त्यांना स्कॉलरशिप दिली आणि इंग्लंडला जाण्यासाठी बाबासाहेब तयार झाले. तर बाबासाहेबाचं जे पहिलं दैनिक होतं मूक नाईक, ते दैनिक चालू करण्यासाठी एकोणीसशे वीसला शाहू महाराजांनी आर्थिक मदत केली आणि जो माणूस हत्तीसारखा धडधिप्पाट होता पण त्याला बोलता येत नव्हतं, त्याला वाचता येत नव्हतं, लिहिता येत नव्हतं, तर त्या मुख्य माणसाला जागृत करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूक नाईक हा पहिला दैनिक अंक काढला आणि आपण सगळे बोलायला लागलो. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जाता जाता असे म्हणले की राजर्षी शाहू महाराजांची जयंती सणासारखी साजरी करा. पण या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला त्या म्हणीचा विसर पडत चाललेला आहे आणि शाहू महाराजाला आपण विसरलोच का काय, म्हणून मी अशोक नगर मसनतपूरमध्ये यावेळेस शाहू महाराजांची जयंती साजरी करण्याचा निश्चय घेतला. शाहू महाराजांची जयंती सणासारखी साजरी करा असं का म्हणले, तर त्यावेळेस जातपात होता, बाट होता आणि शाहू महाराजांनी त्यावेळेस त्यांच्या राज्यामध्ये कांबळे नावाच्या एका मातंग माणसाला हॉटेल टाकली आणि त्याला सांगितले की तू इथं हॉटेल टाक, आणि स्वतः राजा त्या कांबळे नावाच्या मातंग माणसाच्या हॉटेलवर चहा प्यायला गेला आणि जेव्हा राजा चहा पितो तर तिथल्या सगळ्या प्रजेला तिथं चहा पिणं भाग पाडलं. तर असा तो शाहू महाराज की ज्यांनी एकोणीसशे दोन ला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिण्याच्या अगोदर एकोणीसशे दोन ला बहुजन समाजासाठी पन्नास टक्के आरक्षण दिलं.
आणि आरक्षण देऊन त्यावेळेसच आपल्या प्रगतीच्या वाटा चालू झाल्या. तर महात्मा ज्योतिबा फुले किंवा राजर्षी शाहू महाराज यांना जे अपेक्षित होतं ते काम पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि ते सर्वच सर्व विचार भारतीय संविधानामध्ये त्यांनी मांडला. आणि आज ज्या काही आपल्याला सुख सोयी आणि सवलती मिळतात तर ते फुले शाहू आंबेडकर या तीन विचारधारेमुळे मिळतात. कारण बाबासाहेबांना संविधान लिहिण्याची संधी मिळाली म्हणून आज आपण इथं सन्मानाने जगत आहोत. महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्या काळात ग्रंथ काढला गुलामी. वास्तविक पाहता आपण म्हणतो आमची गरिबी आहे, आपली गरिबी नाहीये, आपण गुलाम आहोत. जर आप जर आपण गरीब असतो तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी ग्रंथ काढला.